नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साऊथ स्टाईल लेहंगा आणि ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची हे पाहणार आहोत. तर साधारण अठरा वर्षाच्या मुलीसाठी आपण हा जो ड्रेस आहे तो बनवलेला आहे. लेहंगा आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आपण बनवलेला आहे आणि खूप छान असा याला लूक आलेला आहे. बोटनेक ब्लाऊज आपला इथे आपण बनवला आहे. Boat neck plus back neck back open असा प्रिन्सेस कट ब्लाऊज कसा शिवायचा हे देखील यामध्ये मी सांगितलेलं आहे आणि यामध्ये आपण साडीचा वापर केलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वेगळ्या फॅब्रिकचा देखील इथे यूज करू शकता. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर याकरता लागणारं फॅब्रिक, तर याकरता मी एक पूर्ण साडी जी आहे ती घेतलेली आहे. रेड कलरमध्ये साडी घेतलेली आहे आणि दोन बहिणींसाठी आपण ड्रेस शिवलेले आहेत. ते जे उरलेलं फॅब्रिक असेल त्यामध्ये आपण छोट्या बहिणीसाठी किंवा एक छोटासा सहा वर्षाच्या मुलीचा, सहा ते सात वर्षाच्या मुलीचा ड्रेस देखील आपण सेम पॅटर्न बनवणार आहोत. साडी घेतलेली आहे साधारण सहा मीटरची, पाच ते सहा मीटरची आपली ही साडी आहे. बॉर्डर ब्लॅक कलरची आहे आणि अस्तर टोटल ह्या पूर्ण ह्या एका ड्रेससाठी म्हणाल तर मला पाच ते सहा मीटर अस्तर मोठ्या ड्रेससाठी लागलेला आहे. तर साडीमधून मी साधारण हे पहा अशा पद्धतीने तीन मीटर प्लस साधारण इथे पंधरा इंच, तीन मीटर आणि पंधरा इंच एवढं फॅब्रिक मी कट करून घेतलेलं आहे, जे की जी अठरा वर्षाची मुलगी आहे तिच्यासाठी आपण यामध्ये लेहंगा बनवणार आहोत. फॅब्रिक मी फोर फोल्डमध्ये ठेवून घेतलं आणि आपल्याला पूर्ण लेंथ जी आहे ती मार्क करून घ्यायची आहे. जेवढ्या उंचीचा तुम्हाला लेहंगा बनवायचा आहे तेवढा. तर हे पहा अडतीस इंचावरती मी इथे एक मार्किंग करून घेतलं अशा पद्धतीने आणि वरचा जो काट आहे तो पूर्ण आपण कट करून घेणार आहोत. जेवढी तुमची उंची असेल तेवढं तुम्हाला फॅब्रिक कट करून घ्यायचं. त्याचबरोबर हे पहा अशा पद्धतीने साधारण अठरा इंचाचा मी बेल्ट जो आहे म्हणजे थर्टी सिक्स इंचेसचा बेल्ट जो आहे आपण इथे घेतलेला आहे. यातून साधारण एक ते दोन इंच बेल्ट आपण कमी करणार आहोत, जो की स्टिचिंगमध्ये आणि फोल्डमध्ये कमी होणार आहे. अशा पद्धतीचा बेल्ट घेतला. बेल्टला मी अस्तर लावून घेतलेला आहे. इथे तुम्ही जर बॉर्डर एक्स्ट्रा असेल तर मोठी बॉर्डर देखील लावू शकता. मेन फॅब्रिक जसं कट केलं त्याच पद्धतीने अस्तरचं फॅब्रिक मी कट करून घेतलं आणि पूर्ण अस्तरचं जे फॅब्रिक आहे ते अशा पद्धतीने मेन फॅब्रिकला अटॅच करून घेतलं. खालच्या बाजूने अस्तरची उंची कमी होत होती त्यामुळे मी एक एक जो आहे जॉईंट लावून घेतलेला आहे पूर्ण अस्तरला. अशा पद्धतीने पूर्ण अस्तर जे आहे ते आपण मेन फॅब्रिकला जॉईन करून घेतलं. बेल्टला आपण अस्तर लावून घेतलं. आता बेल्ट कसा ज्यावेळी आपण स्टिचिंग करतो त्यावेळी बेल्ट कसा ठेवायचा, तर बेल्ट इथे पहा मी सरळ बेल्ट ठेवलेला आहे आणि त्यावरती मेन फॅब्रिक ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आपला बेल्ट जो आहे तो फोल्ड होणार आहे. आता आपल्याला अशा पद्धतीच्या प्लेट्स घ्यायच्या आहेत. या पूर्ण फॅब्रिकच्या प्लेट्स घ्यायच्या आहेत आपल्याला, एकावर एक एकावर एक अशा सारख्या अंतराच्या सारख्या मापाच्या प्लेट्स घ्यायच्या आणि पूर्ण बेल्टमध्ये ह्या प्लेट्स अटॅच होतील अशा घ्यायच्या आहेत. प्लेट्स इथे मी तयार करून घेतल्या.
आता आपल्याला हे पहा अशा पद्धतीने दोन प्रकारे तुम्ही बेल्ट लावू शकता. हे पहा असा डबल छोटासा पण फोल्ड करू शकता किंवा पूर्ण जो बेल्ट आहे किंवा जो काट आहे तो खालच्या बाजूने येईल अशा पद्धतीने देखील घेऊ शकता. हे तुमच्या आवडीप्रमाणे आहे की तुम्हाला वरच्या बाजूचा बेल्ट किती मोठा हवा किंवा किती बारीक हवा. तर अशा पद्धतीने हा जो आहे बेल्ट अशा पद्धतीने लावायचा आहे, आपल्याला स्टिच करायचा आहे आणि कुठेही शिलाई जी आहे ती या पद्धतीने बेल्ट लावला तर दिसत नाही. पूर्ण बेल्ट अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, जे एक्स्ट्रा फॅब्रिक आपलं उरलेलं होतं ते कट करून घ्यायचं आणि साईडने स्टिचिंग करून घ्यायची. तर इथे लेहंग्याला मी फिटिंग पण करून घेतली. आता आपल्याला ब्लाऊज कसं शिवायचं ते पाहूयात. तर ब्लाऊजसाठी फॅब्रिक मी दो डबल फोल्डमध्ये ठेवलं. चौदा इंच ब्लाऊजची उंची ठेवायची आहे, तर पंधरा इंचावरती एक मार्किंग करून घेतलं दोन्ही बाजूंनी. आता डबल फोल्ड आहे इथे फॅब्रिक, कारण आपण पहिल्यांदा एका पार्टची कट कटिंग करणार आहोत आणि मग दुसऱ्या पार्टची, म्हणजे फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्ट आपण सेपरेट कट करणार आहोत. बोट नेक ठेवणार आहोत ब्लाऊज, त्यामुळे सहा इंच शोल्डर घेतलेला आहे आणि साधारण इथे सहा इंचच आपण आमोल घेतलेला आहे. दोन्ही पॉईंट्स कनेक्ट करून घ्यायचे आहेत. प्रिन्सेस कट ब्लाऊज आपण इथे बनवणार आहोत. स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेतली. त्यानंतर हीच लाईन पुढे आपल्याला वाढवून घ्यायची आहे, जिथे आपलं चेस्टचं मेजरमेंट येणार आहे. हे पहा, चेस्ट आहे तीस इंच भागिले चार करून साडेसात इंचावरती मार्किंग केलं. पूर्ण फिटिंगमधलं मेजरमेंट आहे हे, कारण आपण ब्लाऊज शिवत आहोत. चोवीस इंच वेस्टचा पार्ट आहे, प्लस आपल्याला इथे दोन इंच या साईजमध्ये जो प्रि हे मार्जिन ठेवायचे आहे आणि बॅक साईडचे जे टक्स आहेत ते एक इंच असं मार्जिनसाठी मार्किंग करून घ्यायचं. दोन इंच मार्जिन आणि एक इंच टक्ससाठी असं आपण मा एक्स्ट्रा मार्किंग केलं वेस्ट साईडला. फ्रंट आमोलसाठी एक इंच, बॅक आमोलसाठी दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि कर्व स्केल ठेवून आपल्याला व्यवस्थित असा मुंढ्याचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही जर ब्लाऊजचं डायरेक्टली कटिंग करत असाल, म्हणजे इथे कॅनव्हास पेपरवरती नेक पॅटर्न जर कट करणार नसाल तर साधारण पहा चार इंच डीप आणि साधारण सव्वा तीन इंच आपल्याला गळारुंदी घ्यायची आहे, कारण आपण बोट नेक बनवत आहोत. साईज छोटी आहे त्यामुळे आपण तीन ते सव्वा तीन इंच घेतलेला आहे. मागच्या साईडच्या टक्ससाठी साडेतीन इंचावरती मार्किंग केलं. साडेतीन ते चार इंचावरती तुम्ही मार्किंग करू शकता. उंचीला साधारण साडेचार इंचावरती बॅक साईडचा जो टक्स असणार आहे आपला त्याची उंची घेतलेली आहे. दाखवल्याप्रमाणे सरळ रेष आखून घ्यायची आणि अर्धा इंच अशा पद्धतीने अर्धा इंचाचा आपला हा टक्स असणार आहे, अर्धा अर्धा इंचाचा. तर दोन्ही साईडने मार्किंग करायचं आणि दोन्ही पॉईंट्स अशा पद्धतीने कनेक्ट करून घ्यायचे.
शोल्डर स्लोप इथं आपण मुंड्याच्या बाजूने दिलेला आहे कारण आपलं बोट नेक ब्लाऊज आहे. हा झाला आपला बॅक पार्ट आणि गळ्यासाठी चौकोन जो आहे तो आखून ठेवला. त्यानंतर फ्रंट पार्ट घेतलेला आहे. फ्रंट पार्टचं जे फॅब्रिक आहे ते फोर फोल्डमध्ये टू फोल्डमध्ये ठेवलेलं आहे, पण आपण इथे जो बॅक पार्ट आहे त्याच्यापेक्षा साधारण दोन ते तीन इंच फॅब्रिक इथे जास्त फोल्ड करून घेतलेलं आहे. ते का ते आता समजेल. ॲज it is marking करून घेतलेले आपण इथे. आता आमोलची देखील आपल्याला मार्किंग करून घ्यायची, तर इथे देखील तुम्हाला स्क्वेअर आखून घ्यायला लागणार आहे, जेणेकरून मुंड्याचा जो आकार आहे तो व्यवस्थित येतो आणि व्यवस्थित अशी फिटिंग बसते. एक सांगायचं झालं तर तुम्ही जर मुंड्याच्या आकारासाठी ही स्केल यूज केली किंवा स्लीव्सचा आकार देण्यासाठी स्केल यूज केली तर कधीही तुमची स्लीव्सची जी फिटिंग आहे ती चुकणार नाही. त्याचबरोबर कुठेही घोळ जो आहे स्लीव्समध्ये येणार नाही. चेस्टचा फोर्थ पार्ट घ्यायचा आहे, खालच्या बाजूने वेस्टचा फोर्थ पार्ट घ्यायचा आहे. प्लस आता फ्रंट पार्ट आहे तर दोन इंचाचा आपण इथे जो प्रिन्सेस कटचा शेप आहे त्यासाठीचा जो टक्स आहे तो दोन इंच आणि मार्जिन दोन इंच अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलं. आणि प्रिन्सेस कट आहे त्यामुळे हा जो फिटिंगचा मार्किंग आहे आपलं हे पूर्ण तिरकं जातं, कारण आपला प्रिन्सेस कटमध्ये पुढचा जो पफ येणार असतो त्यासाठी आपल्याला इथे टक्स घ्यावा लागतो. हे पहा, उंची व्यवस्थित मार्किंग करून घेतली. त्याच्यानंतर चार इंचावरती गळ्याची रु खोली घेतली, साडेतीन इंचावरती गळ्याची जी आहे रुंदी घेतलेली आहे, साडेतीन ते सव्वा तीन इंच घेतली तरीही चालणार आहे. कॉलेज गोईंग गर्लसाठी आपण बनवत आहोत, जेणेकरून इथे मुलींचं असतं की कुठेही पाठ जास्त उघडी दिसता कामा नये असं. तर जो टक्स आहे सेंटरच्या साईडचा जो टक्स आहे तो तो किती घेतला तर तुमच्या चेस्टचा दहावा भाग तुम्हाला घ्यायचा आहे. तर इथे तीन इंचाचा मी टक्स घेतलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने चेस्ट आहे तीस इंच, त्याचा दहावा भाग इथे आपण घेतला तीन इंच. आणि खालच्या बाजूने घेताना वरती जर आपण तीन इंच घेतलंय तर वेस्ट साईडला आपल्याला अडीच इंच म्हणजे अर्धा इंच हा जो टक्सचा पॉईंट आहे तो कमी करायचा आहे. त्यानंतर तिथून पुढे दोन इंचावरती एक मार्किंग करायचं, एक सरळ रेष आखून घ्यायची. प्रिन्सेस कटचं कटिंग आपण पाहत आहोत तर व्यवस्थित पहा, ही सरळ रेष घ्यायची आहे. इथून तीन इंच आपण घेतलेला आहे. त्याचबरोबर आता वरच्या बाजूने तुम्हाला घ्यायचं आहे ॲपेक्स पॉईंटचं मार्किंग. तर इथे पहा, ॲपेक्स पॉईंटचं मा मार्किंग जे आहे साधारण आपण साडेनऊ इंचावरती साडेनऊ इंचावरती घेणार आहोत, कारण मुलीची तब्येत कमी आहे. अशा पद्धतीने साडेनऊ इंचावरती मार्किंग केलं आणि हे दोन्ही पॉईंट्स जिथे कनेक्ट होतात तिथून आपल्याला हा पॉईंट जो आहे तिरकस असा जॉईन करायचा. त्याआधी एक इंच हा पॉईंट वर घ्यायचा आणि आकार देऊन घेतलेला आहे मी प्रिन्सेस कटचा.
हे पहा, अशा पद्धतीचा हा आपला आकार येणार आहे. आता मी इथे हे पहा अशा पद्धतीने इथे पण आमोलची जी साईड आहे त्याचा सेंटर करून तिथे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता ही स्केल यूज करणार आहे मी, जेणेकरून प्रिन्सेस कटचा जो शेप आहे आपला व्यवस्थित असा छान येतो. तुम्ही पण या स्केलचा नक्की वापर करा. सर्व गळ्यांचा आकार त्याचबरोबर मुंड्याच्या आकारासाठी खूप छान मदत होते. जे बिगिनर्स आहेत त्यांनी तर स्पेशली ह्या स्केलचा वापर करावा. अशा पद्धतीचा प्रिन्सेस कट जो आहे शेप देऊन घेतला. आता आपल्याला काय करायचं आहे, टॅप करून घ्यायचं आहे, दोन्ही बाजूला हा पार्ट उमटून घ्यायचा आहे आणि कटिंग करून घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे हे पहा, अशा पद्धतीचा आपला हा जो बोटनेक आहे मी इथे मार्क करून दाखवत आहे. जर कोणी कॅनव्हासवर कटिंग न कर कटिंग न करता गळा बनवत असाल तर त्यांनी अशा पद्धतीने बनवू शकता. आता त्यानंतर साधारण पाच इंचावरती एक मी मार्किंग केलं खालच्या बाजूने आणि साधारण दोन ते अडीच इंचावरती असं एक मार्किंग करून घेणार आहे. आता जो मेन मेन फॅब्रिक किंवा जो फायनल लुक आहे त्यामध्ये मी गळ्याचा जो बॅक साईडचा आकार आहे तो चेंज केलेला आहे, पण तुम्ही अशा पद्धतीचा देखील हा जो गळ्याचा आकार आहे तो घेऊ शकता. कारण क बऱ्याचदा काय होतं, कस्टमरला पहिल्यांदा वेगळी रिक्वायरमेंट असते, नंतर वेगळी रिक्वायरमेंट असते, त्या पद्धतीने मी इथे मार्किंग केलं. आता स्लीव्सच्या मार्किंगसाठी अशा पद्धतीने तिरकस टेप ठेवून आपल्याला स्लीव्सची लेंथ काढायची. आर्महोल साईडला इंच टेप तिरका ठेवून मार्किंग घेतलं, सहा इंच उंची घेतलेली आहे आणि साधारण पहा पहिलं मार्किंग मी इथे घेतलेलं आहे पाच इंचावरती बॉटम साईडला. वरच्या बाजूने आपल्याला काय करायचं आहे, तीन इंचावरती मॅक मार्किंग करायचं. कॅप हाईट जी आहे आपल्याला घ्यायची तीन इंचावरती. तिरकस टेप ठेवून कन्फर्म करायचं आहे आपल्याला की आपली स्लीव्सची लेंथ तर पहिली वरच्या बाजूने आपली किती येत होती तर साडेसात ते आठ इंच आणि इथे आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे नऊ इंच मिळत आहे तिरकस टेप ठेवल्यानंतर, तर आपली स्लीव्ज ही परफेक्ट होणार आहे. दोन इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेली आहे, पाच इंच स्लीव्हचा बॉटम प्लस दोन इंच मार्जिन. वरच्या बाजूने एक इंचावरती मार्किंग केलं, त्यानंतर तीस तिरकस रेष जी आहे ती आखून घेतली. त्या रेषेचा आपल्याला सेंटर करून घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे आणि स्लीव्हचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने स्लीव्हजची कटिंग जी आहे इथे मी तुम्हाला दाखवलेली आहे. तिरकस टेप ठेवून जर आपण मार्किंग जी आहे केली तर कधीच स्लीव्ज जी आहे ती ब्लाऊजमध्ये अटॅच करताना कमी होत नाही. एकदम परफेक्ट जेवढे आपला ब्लाऊजचा मुंडा आहे तेवढीच आपली स्लीव्ज जी आहे परफेक्ट बसते. स्लीव्जची पण कटिंग झाली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मेन फॅब्रिकवरती कटिंग करून घ्यायची. तर फ्रंट पार्ट घेतलेला आहे, फ्रंट पार्टचा अस्तर ठेवून घेतलं मी आणि कट करून घेतलं मेन फॅब्रिकवरती. त्याचप्रमाणे बॅक पार्टची देखील कटिंग करून घेतली. आता अस्तरचं जे फॅब्रिक आहे मेन फॅब्रिक दोन्ही अटॅच करून घेतलेले आहेत फ्रंट पार्टमध्ये व्यवस्थित असे. त्याचबरोबर स्लीव्ज देखील मी इथे अस्तर लावून रेडी करून घेतलेले आहेत. इथे मी स्टिचिंग पार्ट मशीनवरती दाखवलेले नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. अशा पद्धतीने बॅक पार्ट देखील रेडी करून घेतला.
बॅक पार्टचा सेंटर करून घेतला. आता इथे बोट नेकचा जो शेप होता आपला ॲज it is सव्वा तीन इंचावरती मी बोट नेक घेतलेला आहे कॅनव्हास पेपरवरती आणि अशा पद्धतीचा आकार कट करून घेतला. कॅनव्हास पेपर व्यवस्थित स्टिच करून घेतलेला आहे फॅब्रिकवरती आणि त्यानंतर हा पॅटर्न जो आहे आपल्याला बॅक पार्टवरती किंवा बॅकचा जो ब्लाऊजचा पार्ट आहे त्यावरती स्टिच करून घ्यायचा. त्यानंतर अशा पद्धतीने कॅनव्हास पेपर आतल्या बाजूला करून घ्यायचा. हे जे कॉर्नर्स आहेत तिथे आपण नॉट लावणार आहोत, तर नॉट देखील अटॅच करून घ्यायची. फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्ट मी अशाच पद्धतीने रेडी करून घेतले. बॅक साईडला ब्लाऊजला टक्स घ्यायचे आहेत दोन्ही बाजूंनी. त्यानंतर स्लीव्ज घ्यायचे आहेत आणि स्लीव्ज अशा पद्धतीने ठेवून स्लीव्जला आपल्याला फिटिंग करून घ्यायचे आहे. आता हा ब्लाऊज जो आहे आपला बॅक ओपन असणार आहे. सो आता आपण काय करणार आहोत, बॅक साईडने सेंटरच्या बाजूने ओपन करून बॅक साईडला हुक आणि लुक पट्टी जी आहे ते अटॅच करून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, जो फ्रंट पार्ट आहे आता इथे तुम्ही पाहू शकता, तर याला देखील आपल्याला पफ बघा किती छान पफ आलेला आहे. घातल्यानंतर खूप छान आणि सुंदर असा हा ब्लाऊज दिसणार आहे. पुढच्या बाजूने एक स्ट्रीप लावून आपल्याला ती आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायची. ब्लाऊज इथे रेडी झाला आहे, फिटिंग केलेली आहे, पफ खूप छान आलेला आहे. फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्ट्सला अशा पद्धतीने हे पहा, इथे मी आता हुकलुक पट्टी लावलेली आहे. त्याचबरोबर खालच्या बाजूने हात शिलाईसाठी स्ट्रीप देखील लावलेली आहे. सुंदर असा साऊथ स्टाईल किंवा साऊथ इंडियन असा हा लेहंगा आणि त्यावरील ब्लाऊज जो आहे प्रिन्सेस कट तयार झालेला आहे. छान असा लुक देखील याला आलेला आहे. दिवाळी स्पेशल आपला हा व्हिडिओ आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. सहा वर्षाच्या मुलीसाठी सेम असाच पॅटर्न आपण बनवलेला आहे, त्याचा व्हिडिओ उद्या अपलोड होईल, तर उद्या देखील ह्याच टायमिंगला तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे. याच्यामध्ये इन्क्लूड तुम्ही छान latkan देखील लावू शकता, पण घाई गडबडीत मी इथे latkan जे आहे ते लावलेले नाही आहेत. तर पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसह.